नमस्कार मैत्रिणींनो, मी माधुरी, Madhuri's Cooking and Lifestyle ह्या आपल्या चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत करते. तर मैत्रिणींनो, आज आपण मस्तपैकी खमंग आणि खुसखुशीत मुंग भजे किंवा मुगाच्या डाळीचे भजे कसे बनवायचे त्याची रेसिपी बघणार आहोत. याआधी आपण कांदा भजे कसे बनवायचे त्याचा व्हिडिओ बघितलेला आहे. चला तर मग सुरुवात करूया. ह्यासाठी सर्वात आधी एका बाउलमध्ये 2 वाट्या मुगाची डाळ घेतलेली आहे. ही बिना सालीची डाळ आपण घेतलेली आहे. ही डाळ आता साधारणपणे 4 ते 5 तास भिजत घालायची आहे. पण भिजत घालायच्या आधी डाळ आधी स्वच्छ 3 ते 4 पाण्याने धुवून घ्यायची आहे आणि डाळ धुतल्याच्या नंतर आपण भिजवून घेणार आहोत. तुम्हाला जर लक्षात नाही राहिलं किंवा लवकर भिजवायची असेल तर आपण ही डाळ गरम पाण्यामध्ये घालून भिजवून घेऊ शकतो. आता साधारणपणे 4 ते 5 तासानंतर डाळ बघा मस्त भिजलेली आहे. तुम्ही याला असं थोडंसं किंचितसं असं दाबून बघू शकता, तुम्हाला लगेच लक्षात येईल डाळ भिजली आहे की नाही ते. आता ही भिजलेली डाळ पाणी न घालता मिक्सरच्या जारमध्ये घालून आपण याला वाटून घेणार आहोत. याची एकदम बारीक अशी स्मूथ पेस्ट करायची नाही आहे, थोडीशी भरडच पेस्ट आपण करणार आहोत. तर जारमध्ये घालून आता याला वाटून घेऊया. तर छान वाटून घेतलेलं आहे, तुम्ही बघू शकता. तर याच्यामध्ये पाणी अजिबात घातलेलं नाही. याच्यामध्ये मी घातलेलं आहे थोडंसं अद्रक, त्याच्यानंतर 2 ते 3 हिरवी मिरची आणि याला परत एकदा मिक्सरच्या जारमध्ये फिरवून घेतलेलं आहे. आणि ही जी पेस्ट आहे ही आता आपण एका बाउलमध्ये काढून घेतलेली आहे. आता उरलेली जी मूग डाळ आहे ती देखील आपण परत मिक्सरच्या जारमध्ये घालून त्याची बारीक पेस्ट बनवून घेणार आहोत. तर ओबडधोबडच आहे आणि ही उरलेली डाळ आहे, तर ही उरलेली डाळ आपण ह्याच्यामध्ये घालून घेणार आहोत. थोडीशी डाळ, अगदी साधारणपणे 2 चमचे डाळ मी साईडला ठेवली होती. आता बाकी जी डाळ आहे ती आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घेतली आहे. त्याच्यामध्ये आपण घालून घेतलेलं आहे लसूण आणि लसूण घातल्याच्या नंतर त्याची पेस्ट केलेली आहे. तर मिक्सरच्या जारमध्ये दुसऱ्या टर्नमध्ये जेव्हा आपण डाळ घालतो तेव्हाच ती 2 चमचे डाळ आठवणीने ह्या बॅटरमध्ये घालून घ्यायची आहे. आता मी जे साहित्य आपण ह्याच्यात घालायचं आहे ते घेते आहे. मी 2 कांदे घेतलेले आहे. आता कांदे छान बारीक असे चिरून घ्यायचे आहे.
तुम्हाला जर कांदा नसेल घालायचा, तुम्ही नाही घातला तरीही चालेल. लसूण, अद्रक आणि हिरवी मिरचीची पेस्ट घातली तरी देखील ही मुगाची भजी खायला खूप छान लागतात. आता ह्या पद्धतीने कांदा मस्त बारीक चिरून घ्यायचा आहे. जेवढा शक्य आहे तेवढा बारीक चिरून घेणार आहोत. कोथिंबीर देखील बारीक चिरून घेतलेली आहे. ही देखील बारीक चिरूनच घालायची, वाटणात घालायची नाही. नसतं आपली भजी हिरवट कलर घेतील आणि दिसायला मग ते छान दिसणार नाही, त्याच्यामुळे अशी चिरूनच घालायची आहे. आता ह्याच्यामध्ये थोडीशी हळद घातलेली आहे. त्याच्यानंतर आपण घालतोय थोडासा हिंग. हिंगामुळे चवीत तर फरक पडतो आणि पचायला देखील भजी सोपी जातात. चवीपुरता मीठ घातलेला आहे आणि आता बारीक चिरलेला कांदा आणि कोथिंबीर आपण याच्यामध्ये घालून घेणार आहोत. थोडंसं जिरं घातलेलं आहे. आता कांदा कोथिंबीर घालून घेऊया. तर ही भजी अगदी सोड्याचा वापर न करता देखील मस्त खुसखुशीत होतात आणि खायला देखील खूप मस्त लागतात. पावसाळी सीझन आहे, वेगळ्या वेगळ्या प्रकारची तर आपण भजी बनवतोच, बटाटा भजी, कांदा भजी किंवा हरभऱ्याच्या डाळीचा डाळवडा, मूंग भजी. तर आज आपण मुंग भजी बनवतो आहे. तुम्हाला हवा असेल तर माझ्या चॅनलवर तुम्ही कांद्याच्या गोल भज्याचा व्हिडिओ देखील बघू शकता. आता ही महत्त्वाची स्टेप आहे. हे जे बॅटर आहे ह्या बीटरच्या साह्याने एकाच डिरेक्शनमध्ये जेवढं शक्य होईल तेवढं आपल्याला छान मस्त फेटून घ्यायचं आहे. आता फेटल्याच्या नंतर तेल गरम करायला ठेवलेलं आहे आणि तेल छान गरम झालं की मस्त ह्याच्यामध्ये अशी भजी सोडून घ्यायची आहे. तर मैत्रिणींनो, ह्या पद्धतीने भजी बनवा, नक्की तुम्हाला आवडतील. आणि माझे व्हिडिओ आवडत असतील तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. आता आणखी एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे तेल छान कडकडीत गरम होऊ द्यायचं आहे आणि भजी तळताना गॅसची फ्लेम मध्यम ठेवायची आहे. मोठी जर फ्लेम ठेवली तर भजी वरून तळल्या जातील आणि आतून कच्चीच राहतील आणि गॅसची फ्लेम जर तुम्ही कमी ठेवली तर भजी खूप जास्त ऑइली होतील. त्यामुळे आधी तेल छान कडकडीत गरम करून घ्यायचं आणि नंतर मध्यम आचेवर हे मुगाचे भजे आपल्याला तळून घ्यायचे आहे. तर तुम्ही बघू शकता आता कलर बदलायला सुरुवात झालेली आहे. झाऱ्याच्या साह्याने ह्याला असं खालीवर करून घ्यायचं आहे. कलर देखील अतिशय सुंदर असा आलेला आहे. चिंचेची चटणी किंवा टोमॅटो केचप, पुदिन्याची हिरवी चटणी ह्याच्यासोबत ही भजी खायला एकदम मस्त लागतात. आता भजी तळून तयार आहे. मस्तपैकी कलर देखील अतिशय सुंदर आलेला आहे, एकदम टेम्पटिंग दिसत आहेत. मी आता याला काढून घेते.
तुम्हाला हवं असेल तर या भज्यासोबत तुम्ही हिरवी मिरची देखील तळून घेऊ शकता. याच पद्धतीने आपण बाकीची भजी देखील तळून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता अतिशय खुसखुशीत झालेली आहे, मस्त. आणि आता आपण दुसरा घाणा तळून घेऊया. मी तुम्हाला दुसरा घाणा देखील तळून दाखवते. करताना मी जरा मध्यम शेप घेतलेला आहे, खूप जास्त छोटी नाही आणि खूप जास्त मोठी नाही. तशी ही मुंगभजी असतात ती खूप मोठी नसतातच. तर ह्या पद्धतीने बघा अतिशय सुंदर दिसत आहेत. हा दुसरा घाणा देखील आपण तळून घेतोय. मैत्रिणींनो, तुम्ही देखील रेसिपी नक्की ट्राय करा आणि तुमचे काही सजेशन असतील तर ते देखील तुम्ही मला कमेंट करून सांगू शकता. तुम्हाला माझे व्हिडिओ कसे वाटतात हे देखील तुम्ही मला कमेंट करून सांगू शकता. तर हा घाणा देखील आता तळून तयार आहे. भजी खाण्यासाठी मस्त तयार झालेली आहे. ह्याच पद्धतीने मी सगळी भजी बनवून घेतलेली आहे आणि आता ही भजी आपण मस्तपैकी छान सर्व करून घेणार आहोत. तर तुम्ही बघू शकता अजिबात ऑइली देखील झालेली नाही आहे आणि खुसखुशीत झालेली आहे. तर भजी मस्त सर्व करून घेतलेली आहे. सोबत आहे टोमॅटो केचप. तर खाण्यासाठी भजी एकदम रेडी आहे. आता मी जास्त वेट करणार नाही. तुम्ही देखील रेसिपी नक्की ट्राय करा. भेटूया माझ्या पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.